भारतीय राज्यघटना शिल्पकार, बोधिसत्व, विश्वरत्न, थोर अर्थतज्ञ अर्थात ज्ञानाचं प्रतीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे मानव मुक्ती लढ्यातील सर्वच महापुरुषांच्या क्रांतिकारक विचारांना त्रिवार अभिवादन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका दापोली यांच्या वतीनं सलग 15व्या वर्षी संपन्न होणाऱ्या आजच्या या संविधान सन्मान सोहळा कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जाधव साहेब, जिल्हाध्यक्ष आमचे मार्गदर्शक प्रीतमजी रुके साहेब आणि या विचार मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, मला कल्पना आहे की खऱ्या अर्थानं आम्हाला सुद्धा गिरी साहेबांना ऐकायचं आहे, कारण कार्यकर्त्याचं प्रबोधन झालं तर तो समाजापर्यंत प्रबोधन करून बाबासाहेबांचं संविधान समाजापर्यंत 100% खऱ्या अर्थाने सांगू शकतो. आपला देश 15 ऑगस्ट 1947 स्वातंत्र्य झाला असला तरी या देशातल्या मानवाला, महिलांना, कष्टकऱ्यांना, मजुरांना खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य करण्याचं काम केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून केलेलं आहे, हे कोणीही नाकारून चालणार नाही. आणि या संविधानाच्या बाबतीत जनजागृती करत असताना आजचं हे चित्र पाहता मी एवढंच म्हणेन, आज या ठिकाणी आमच्या मुस्लिम भगिनी आलेल्या आहेत, माता आलेल्या आहेत आणि खऱ्या अर्थानं संविधानाचा हेतू माणसं जोडण्याचा आणि त्याच पद्धतीने देश घडवण्याचा आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन, या ठिकाणी माणसं जोडण्याकरता रिपब्लिकन पार्टी ऑफ सदैव तयार आहे. आणि म्हणून येवोत कितीही द्रोणाचार्य काळ आता डरणार नाही, येवोत कितीही द्रोणाचार्य काळ आता डरणार नाही. हा बहुजन समाज नव्यानं उदयास येत आहे, दान अंगठ्याचे होणार नाही, दान अंगठ्याचे होणार नाही. आजच्या या संविधान सन्मान दिनानिमित्त मी या कार्यक्रमाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.